अयो ये बेटा वजन वजन ने पुटिल्लेनी चार दिसतोनी गदा महातेल्लीची कष्ट कारण आवटू बदल पटको लागलो काळा काय गुत्तो वजन वजन ಅಂತ खाल तो जाडीतून काळ पटको लागला तन्नतूंंदी थूरू सोडांडी हा आमचे राजाला 1 टका क्लियर छेना छेना पडा छेना पडा का

kina so jore 야구, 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 거구 야구, 야 아, 야구, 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 야이 야구, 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 야 మంచి <N -otic> <disposable> आरवजना बिल्ला दकडणारा आरवजना चिकट बेटा रे मानची नीली चीज गो मानची नीली आणतो मूंग मूंग कोई मानच अमच्या कावाला